अंबा मातेची नऊ रूप तुम्हाला कीर्ती, प्रसिद्धी, आरोग्य, धन, शिक्षण, सुख, समृद्धी, भक्ती आणि शांती देवो. नवरात्री उत्सवानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सामाजिक कार्यकर्ते सुनील दत्तात्रय पाटील, राहणार चंद्रे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. राधानगरी तालुक्यातील चंद्रे येथील जागृत देवस्थान श्री भैरवनाथ मंदिरात यंदा नवरात्र उत्सव व दसरा महोत्सव जल्लोषात साजरा करण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर आज श्री भैरवनाथ मंदिराची बिद्री साखर कारखान्याच्या बंबाने पूर्ण स्वच्छता करण्यात आली. घटस्थापना झाल्यावर शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे. यंदा पाटीलकीचा मान पोलीस पाटील घराण्याचे बापूसो कृष्णा पाटील, महालिंग पांडुरंग पाटील, सदाशिव मारुती पाटील यांच्या घराण्याला आला आहे. त्यामुळे आजपासून या पाटील घराण्याने श्री भैरवनाथ मंदिर व परिसराची स्वच्छता केली. तसेच मंदिरासभोवताली असणारी झाडे झुडपे व कचरा काढून परिसर स्वच्छ केला जाणार आहे. तसेच मंदिरातील गाभारा आणि बाहेरचा भाग स्वच्छ केला जाणार आहे. मंदिरावर विद्युत रोषणाई केली जाणार आहे. तसेच नवरात्री व दसऱ्याच्या काळात पालखी सोहळा, आतिषबाजी व विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती बापूसो कृष्णा पाटील आणि सदाशिव मारुती पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
मी सदाशिव मारुती पाटील, चंद्रे गावातून बोलतो आहे. सालाबादप्रमाणे पोलीस पाटील या घराण्यात दगडूसिद्धू मारुतीनारायण पाटील, कृष्णा बापूसो कृष्णात पाटील या घराण्यात पाटीलकी आलेली आहे. आणि दसरा ते दीपावलीपर्यंत जे काय कार्यक्रम आहेत ते आम्ही भावकीच्या वतीने सादर करत आहोत. लायटिंग म्हणा, बिद्री कारखान्याचा बंब आणून आता देऊळ परिसर सगळा स्वच्छ केलेला आहे आणि लायटिंगची आता प्लॅनिंग आहे. आणि इतर कार्यक्रम विद्युत रोषणाई म्हणा किंवा आतिषबाजी म्हणा, पालखी सोहळा, सोनं लुटणं म्हणा, हे सर्व कार्यक्रम आम्ही वर्षभरात करणार आहे, आमच्या घराण्याच्या वतीने करणार आहे.
आमच्या घराण्याच्या वतीने, आमच्या घराण्याच्या.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.